Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester five तर यामधील जो तुमचा ॲडव्हान्स अकाउंटिंग हा सब्जेक्ट आहे तर याचे आपण chapter number five agriculture accounting तर याचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते प्रॉब्लेम आपण पाहत आहोत. तर आपले जवळपास याचे चार प्रॉब्लेम तीन प्रॉब्लेम पाहून झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर चार ॲग्रिकल्चर अकाउंटिंगचा प्रॉब्लेम नंबर चार तर हा आपण अभ्यासणार आहोत. हा थोडा मोठा प्रॉब्लेम आहे त्यामुळे मी सोडवून दाखवत आहे. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिकल्चर अकाउंटिंग याचा प्रॉब्लेम रीड करत करतच मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. तर बघा, प्रॉब्लेममध्ये काय सांगितलेलं आहे. From the following trial balance preparing trading and profit and loss account for the year ended thirty first March two thousand eighteen and balance sheet as on the date. तर बॅलन्स शीट दिलेला आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे trading and profit loss account आणि बॅलन्स शीट प्रिपेअर करायला सांगितलेलं आहे. तर बघा, सगळ्यांनी माझ्याबरोबरच हा प्रॉब्लेम सोडवायला घ्यायचा आहे. तर बघा, प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तुम्हाला एक trial balance, profit and loss account हे एकत्र प्रिपेअर करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला एक trial balance, profit and loss account तसेच बॅलन्स शीट हे तुम्हाला प्रिपेअर करून घ्यायचं आहे. प्रिपेअर करून घेतल्यानंतर प्रॉब्लेम माझ्यासोबतच तुम्हाला सोडवायचा आहे. तर बघा, प्रॉब्लेममध्ये काय सांगितलेलं आहे. तर पहिल्यांदा दिलेला आहे आपल्याला particulars, debit amount, credit amount. डेबिटची जी अमाऊंट असते ती आपली ॲसेटची असते आणि क्रेडिटची जी असते ती लॅबिलिटीची असते. तर बघा, ओपनिंग स्टॉक दिलेला आहे, ओपनिंग स्टॉक दिलेला आहे पॅडीचं, live stock, fertilizer, cattle feed. तर हे जे ओपनिंग स्टॉक आहे तर हे तुम्हाला कुठे घ्यायचं आहे, प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला, म्हणजेच ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साईडला तुम्हाला ओपनिंग स्टॉक लिहून घ्यायचा आहे. तर बघा, तुम्ही माझ्याबरोबरच लिहायचं आहे. Trading and profit and loss अकाउंटच्या डेबिटला टू ओपनिंग स्टॉक. व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु तुम्हाला अतिशय प्रॉब्लेम व्यवस्थितपणे समजून जाईल यासाठी मी तुम्हाला सोडवून दाखवत आहे. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर सोडवायचं आहे. तर पॅडीची अमाऊंट दिलेली आहे चौसष्ट हजार, इनर कॉलमला लिहून घ्यायची आहे. ओपनिंग स्टॉकमध्ये लाईव्ह स्टॉक दिलेला आहे नऊ लाख शहात्तर हजार.
त्यानंतर फर्टिलायझर दिलेला आहे पस्तीस हजार दोनशे. त्यानंतर कॅटल फीड आहे चौवेचाळीस हजार आठशे. तर हे सगळं इनर कॉलमला लिहून याची टोटल करायची आहे आणि ओपनिंग स्टॉकची टोटल तुमची किती येईल तर बघा, तर याची टोटल येईल अकरा लाख वीस हजार. तर अकरा लाख वीस हजार ही तुम्ही आउटर कॉलमला लिहून घ्यायची आहे. त्यानंतर बघा प्रॉब्लेममध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, परचेस दिलेला आहे, लाईव्ह स्टॉकचा आहे, कॅटल फीड, फर्टिलायझर आणि सीड्स. तर परचेससुद्धा कुठे येणार, ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला टू परचेस. तर इथे बघा, इथे लिहायचं आहे टू परचेस. परचेसमध्ये काय काय दिलेलं आहे, लाईव्ह स्टॉक दिलेला आहे. लाईव्ह स्टॉक किती दिलेला आहे, एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे. त्यानंतर कॅटल फीड दिलेला आहे, कॅटल फीड आहे एक लाख आठ हजार आठशे. फर्टिलायझर दिलेला आहे, फर्टिलायझर्स किती दिलेले आहे तर अडतीस हजार चारशे. सीड्स दिलेले आहेत एकोणीस हजार दोनशे. तर या सगळ्याची टोटल करायची आहे आणि टू परचेसच्या समोर याची टोटल येईल तीन लाख बावन्न हजार. तर ही तुम्हाला आउटर कॉलमला लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा प्रॉब्लेममध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे. त्यानंतर बघा क्रॉप एक्सपेन्सेस. तर क्रॉप एक्सपेन्सेस दिलेले आहेत वे वेजेस अँड अदर एक्सपेन्सेस. तर हे आपण कुठे घेत असतो तर ट्रेडिंग अँड प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला. तर चला लिहून घ्या, to to crop expenses, to crop expenses घ्या. काय दिलेलं आहे तर वेजेसचं दिलेलं आहे. वेजेस किती आहेत एक लाख पंधरा हजार दोनशे आणि अदर एक्सपेन्सेस किती दिलेले आहेत बारा हजार आठशे. तर या दोन्हीची टोटल आउटरला लिहून घ्यायची, एक लाख अठ्ठावीस हजार येईल.
त्यानंतर बघा प्रॉब्लेममध्ये काय विचारलेलं आहे, लाईव्ह स्टॉक एक्सपेन्सेस. तर हे कुठे लिहित असतो आपण, डेबिट साईडलाच घेणार आहोत. तर बघा वेटरनरी अँड मेडिसिन दिलेलं आहे, लेबर दिलेलं आहे, त्याचबरोबर अदर एक्सपेन्सेस दिलेला आहे. तर लाईव्ह स्टॉकमध्ये आपण काय काय घेणार आहोत, तर बघा लाईव्ह स्टॉकचे जे एक्सपेन्सेस आहेत त्यामध्ये आपण मेडिसिन घेणार आहोत, त्याचबरोबर वेजेस घेणार आहोत. वेजेस किती दिलेले आहेत बघा, एक लाख पंधरा हजार दोनशे वेजेस घेणार आहोत, मेडिसिन्स घेणार आहोत आणि अदर एक्सपेन्सेस. तर लाईव्ह स्टॉक कुठे घ्यायचा, तर trading and profit and loss अकाउंटच्या debit साईडला टू लाईव्ह स्टॉक एक्सपेन्सेस. तर याच्यामध्ये जे दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं आहे. वेजेस दिलेले आहेत एक लाख पंधरा हजार दोनशे. त्यानंतर मेडिसिन्स दिलेले आहेत, मेडिसिन्स किती दिलेले आहेत तर एकोणीस हजार दोनशे. त्यानंतर अदर एक्सपेन्सेस दिलेले आहेत पंचवीस हजार सहाशे. तर या तिन्हीची टोटल करून तुम्हाला आउटर कॉलमला घ्यायची आहे, एक लाख साठ हजार येईल. तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेशन करून पाहू शकतात. त्यानंतर बघा प्रॉब्लेममध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर प्रॉब्लेममध्ये आपल्याला सांगितलेलं आहे जनरल एक्सपेन्सेस. तर जनरल एक्सपेन्सेस आपण कुठे घेतो, तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला, debit all expenses and losses. तर आपण जनरल एक्सपेन्सेस आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेणार आहोत. तर बघा इथे याच्याच खाली आपण profit and loss account prepare करून घेतलेला आहे. तर इथे घ्यायचं आहे तुम्हाला टू जनरल एक्सपेन्सेस किती दिलेला आहे, तर एक लाख ब्याण्णव हजार तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेममध्ये बघा काय विचारलेलं आहे, ट्रॅक्टर. तर आपल्याला बघा क्लोजिंग ॲडजस्टमेंटमध्ये आधी तुम्ही पहा क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे. तर क्लोजिंग स्टॉक आपण कुठे कुठे घेत असतो, तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला आणि बॅलन्स शीटच्या असेट साईडला याचे दोन इफेक्ट घेत असतो. The owner consumed the following milk butter. तर ड्रॉइंग आपण कुठे कुठे घेत असतो, तर बघा ड्रॉइंग हे आपण नेट प्रॉफिटमधून लेस करत असतो आणि याचा पहिला इफेक्ट आपण क्रेडिट साईडला दाखवत असतो ट्रेडिंग अकाउंटच्या. त्याबरोबर provide at ten percent depreciation on tractor, ट्रॅक्टरवर आपल्याला डिप्रिसिएशन दिलेलं आहे, त्यामुळे आपण हे इल इनर कॉलमला लिहून घेणार आहोत. तर बघा, ट्रॅक्टरवर आपल्याला डिप्रिसिएशन दिलेलं आहे, तर ट्रॅक्टर हे आपले असेट आहे, तर हे कुठे लिहिणार आपण? तर बॅलन्स शीटच्या असेट साईडला ट्रॅक्टर लिहिणार आहोत आणि त्याच्यावर डिप्रिसिएशन विचारलेलं आहे, तर ते आपण लेस करून प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेणार आहोत. तर बघा, ट्रॅक्टर किती दिलेला आहे? पाच लाख शहात्तर हजार हे ट्रॅक्टरचे आहेत. तर लिहा बॅलन्स शीटमध्ये इथे घ्यायचं आहे ट्रॅक्टर, ट्रॅक्टर आहे पाच लाख शहात्तर हजार, ह्याच्यावरती टेन पर्सेंट डिप्रिसिएशन लेस करायचं आहे. तर डिप्रिसिएशन किती येईल? सत्तावन्न हजार सहाशे. तर ही लेस करून तुम्हाला आउटर कॉलमला रक्कम घ्यायची आहे. तर आउटर कॉलमला किती येईल? पाच लाख अठरा हजार चारशे. त्यानंतर याचा सेकंड इफेक्ट येईल प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साईडला टू डिप्रिसिएशन ऑन ट्रॅक्टर किती आहे? तर सत्तावन्न हजार सहाशे हे आपलं डेप्रिसिएशन आलेलं आहे. त्यानंतर प्रॉब्लेममध्ये काय विचारलेलं आहे बघा, लँड कॅश इन हँड. तर ही आपल्या बिझनेसचे असेट आहे, त्यामुळे आपण बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला घेणार आहोत. तर कॅश इन हँड किती आहे? तर दोन लाख बहात्तर हजार लिहून घ्या असेट साईडला बॅलन्स शीटमध्ये. त्यानंतर लँड आहे, लँड किती दिलेला आहे? तर लँड दिलेला आहे सोळा लाख, सोळा लाख लँड दिलेला आहे. त्याच्यानंतर काय विचारलेलं आहे बघा, क्रेडिटर्स दिलेला आहे आणि कॅपिटल. क्रेडिटर्स ही काय आहे? आपली करंट लायबिलिटी आहे, त्यामुळे आपण लायबिलिटी साईडला क्रेडिटर्स लिहून घेणार आहोत आणि कॅपिटल दिलेलं आहे तर कॅपिटलसुद्धा आपण लायबिलिटी साईडला घेणार आहोत. तर बघा, क्रेडिटर्स लिहून घ्या लायबिलिटी साईडला. तर इथे तुम्हाला क्रेडिटर्स लिहायचे आहेत. क्रेडिटर्स किती आहे? तर एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे.
हे आपले क्रेडिटर्स आहेत. तर कॅपिटल किती दिलेलं आहे, तर कॅपिटल लिहा इनर कॉलमला, कारण कॅपिटलमध्ये आपण नेट प्रॉफिट ॲड करत असतो. याच्यामध्ये ॲड नेट प्रॉफिट आणि याच्यातून लेस ड्रॉविंग, याची जी किंमत येईल ती आपण आउटरला लिहित असतो. त्याच्यानंतर बघा आपण क्रेडिटर्स कॅपिटल लिहून घेतलेलं आहे. आता दिलेलं आहे सेल्स. तर सेल्स आपण कुठे घेत असतो तर ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला. तर मिल्क दिलेला आहे, पॅडी दिलेला आहे आणि लाईव्ह स्टॉक दिलेला आहे. तर आपण या तिन्हीची टोटल सेल्सला लिहिणार आहोत ट्रेडिंग अकाउंटच्या. बघा क्रेडिट साईडला हे आपलं ट्रेडिंग अकाउंट आहे, तर ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय सेल्स पहिला आहे पॅडी. पॅडी किती आहे तर आठ लाख एक्केचाळीस हजार सहाशे आणि लाईव्ह स्टॉक आहे एक लाख चौवेचाळीस हजार आणि मिल्क आणि बटर आहे. मिल्क आणि बटर बघा किती दिलेला आहे. मिल्क दिलेला आहे चार लाख शहाऐंशी हजार चारशे. तर या तिन्हीची टोटल करून तुम्हाला आउटर कॉलमला घ्यायची आहे चौदा लाख बहात्तर हजार. त्यानंतर बघा प्रॉब्लेममध्ये काय विचारलेलं आहे, तर पूर्ण आपल्या ट्रेडिंग म्हणजे जे ट्रायल बॅलन्स दिलेलं होतं त्यामधील पूर्ण आयटम आपण सोडून घेतलेले आहे. तर आपण आता ॲडजस्टमेंट सोडवणार आहोत. तर बघा, तर पहिली ॲडजस्टमेंट दिलेली आहे आपल्याला क्लोजिंग स्टॉक. तर क्लोजिंग स्टॉकचा पहिला इफेक्ट ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला करायचा आहे. तर बघा लाईव्ह स्टॉक दिलेला आहे, पॅडी दिलेला आहे, कॅटल फीड आणि फर्टिलायझर. तर हे पूर्ण तुम्हाला ट्रेडिंगच्या क्रेडिट साईडला घ्यायचं आहे. तर बघा लाईव्ह स्टॉक, तर लाईव्ह स्टॉक दिलेला आहे नऊ लाख साठ हजार, पॅडी दिलेला आहे अठ्ठेचाळीस हजार, कॅटल फीड दिलेला आहे अठ्ठावीस हजार आठशे आणि फर्टिलायझर दिलेला आहे एकोणीस हजार दोनशे. तर याची सगळ्याची टोटल करून तुम्हाला आउटरला लिहायची आहे दहा लाख छप्पन हजार याची टोटल येईल. त्यानंतर बघा याचा सेकंड इफेक्ट तुम्हाला बॅलन्स शीटच्या असेट साईडला करायचा आहे क्लोजिंग स्टॉक.
क्लोजिंग स्टॉक याची डायरेक्ट टोटलसुद्धा तुम्ही लिहू शकतात किंवा एक एक आयटम लिहून त्याची टोटल करून लिहू शकतात. तर बघा, तर लाईव्ह स्टॉक लिहा नऊ लाख साठ हजार. त्यानंतर पॅडी दिलेला आहे अठ्ठेचाळीस हजार. फर्टिलायझर कॅटल फीड आहे अठ्ठावीस हजार आठशे. फर्टिलायझर आहेत एकोणीस हजार दोनशे. तर याची सगळ्याची टोटल करून तुम्हाला घ्यायची आहे. आउटर कॉलमला ए दहा लाख छप्पन्न हजार याची टोटल येईल. त्यानंतर सेकंड ॲडजस्टमेंट बघा काय सांगितलेली आहे. The owner has consumed the following: milk butter शहात्तर हजार आठशे, पॅडी आहे एकोणीस हजार दोनशे. तर बघा, ओनर आहे त्यामुळे हे आपलं ड्रॉइंग आहे. तर ड्रॉइंग आपण कुठे लिहित असतो? तर ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय ड्रॉइंग. ड्रॉइंगमध्ये काय दिलेलं आहे? तर मिल्क दिलेलं आहे, मिल्क बटर दिलेला आहे शहात्तर हजार आठशे, पॅडी दिलेला आहे एकोणीस हजार दोनशे. याची टोटल करा, शहाण्णव हजार येईल. शहाण्णव हजार हे आउटर कॉलमला घ्यायचे आहेत. त्यानंतर याचा सेकंड इफेक्ट तुम्हाला नेट प्रॉफिटमधून ड्रॉविंग तुम्हाला लेस करायचे आहेत. तर ड्रॉविंग किती दिलेले आहेत? तर शहाण्णव हजार तुमचे ड्रॉविंग्स आहेत. नेट प्रॉफिट आल्यानंतर तुम्हाला यातून लेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तिसरी ॲडजस्टमेंट आहे provided at ten percent depreciation on tractor. तर ही आपण ॲडजस्टमेंट करून घेतलेली आहे. पहिला इफेक्ट आपण असेट साईडला घेतलेला आहे आणि आता दुसरा इफेक्ट प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला इथे घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण प्रॉब्लेम सोडवून झालेला आहे. तर आता आपण हे बॅलेन्स क्लोज करणार आहोत. तर बघा, तुम्हाला अगोदर प्रॉफ ट्रेडिंग अकाउंटची टोटल करून घ्यायची आहे. तर ट्रेडिंग अकाउंटची टोटल करून घ्या. बघा किती येईल आन्सर. डेबिट साईडची टोटल करा, क्रेडिट साईडची टोटल करा. जी टोटल मोठी येईल ती टोटल दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे. तर डेबिट साईडची टोटल क्रेडिटमधून लेस करून घ्यायची आहे. तर आपल्याला मिळेल gross profit. To gross profit हा कुठे ट्रान्सफर करायचा? तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साईडला.
तर बघा आपलं टोटल किती येईल, दोन लाख बासष्ट सॉरी सव्वीस लाख चोवीस हजार ही आपली टोटल येईल. ही टोटल तुम्हाला दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे आणि यातून डेबिट साईडची अमाऊंट लेस केल्यानंतर ग्रॉस प्रॉफिट भेटेल आठ लाख चौसष्ट हजार. तर हा ग्रॉस प्रॉफिट तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहून घ्यायचा आहे. तर बाय ग्रॉस प्रॉफिट किती आलेला आहे, आठ लाख चौसष्ट हजार. त्यानंतर या दोन्हीची टोटल करा तर आपल्याला भेटेल नेट प्रॉफिट. हे अकाउंट क्लोज करून घ्या. तर बघा दोन्ही साईडची टोटल करा, आपल्याला भेटेल टू नेट प्रॉफिट. तर हा नेट प्रॉफिट कुठे ट्रान्सफर करायचा, ट्रान्सफर टू बॅलन्स शीट, हा कॅपिटलमध्ये ॲड करायचा. तर बघा दोन्ही साईडची टोटल करा, क्रेडिट साईडची टोटल मोठी येईल तर ती दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे. आणि याच्यामधून जनरल एक्सपेन्सेस जनरल एक्सपेन्सेस आणि ट्रॅक्टरचं डिप्रिसिएशन लेस केल्यानंतर आपला नेट प्रॉफिट येईल सहा लाख चौदा हजार चारशे. तर सहा लाख चौदा हजार चारशे हे आपल्याला कॅपिटलमध्ये ॲड करायचे आहे. तर कॅपिटल आहे आपलं इथे, तर यामध्ये सहा लाख चौदा हजार चारशे हे ॲड करायचं आहे आणि याच्यातून लेस करायचं आहे डिप्रिसे ड्रॉविंग्स. तर आपला आन्सर येईल बत्तीस लाख सत्तावन्न हजार सहाशे. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रॉब्लेम सोडवायचा आहे आणि या दोन्हीची टोटल केल्यानंतर तुमचं बॅलन्स शीट सेम येईल. तर बघा दोन्हीची टोटल करा, बॅलन्स येईल चौतीस लाख शेहेचाळीस हजार चारशे. दोन्हीची टोटल सारखी आली तर तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे. तर अशा पद्धतीने हा आपला प्रॉब्लेम टॅली झालेला आहे. जर यात काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. आपण पूर्ण प्रॉब्लेम हा सॉल्व करून घेतलेला आहे. जर यात काही अडचण असेल, काही समजलं नसेल, कुठले ॲडजस्टमेंटमध्ये डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात.
तर हा आपला प्रॉब्लेम नंबर चार पाहिलेला आहे. ॲग्रिकल्चर अकाउंटिंगमधील प्रॉब्लेम चार आपण व्यवस्थितपणे पाहिलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, परंतु यामध्ये पूर्ण ॲडजस्टमेंट आणि पूर्ण ट्रायल बॅलन्समधील आयटम तुम्हाला समजून येतील, त्यासाठी मी पूर्ण प्रॉब्लेम लिहून सांगितलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ॲग्रिकल्चर अकाउंटिंगमधील प्रॉब्लेम नंबर पाच हा पाहणार आहोत. त्याही आधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.